एका गावात एका मोठ्या वटवृक्षाखाली एक मुंगी राहत होती. ती सतत अन्न शोधण्यात व्यस्त असे. सकाळपासून संध्याकाळपर्यंत ती स्वतःसाठी आणि तिच्या कुटुंबासाठी अन्न शोधत असे. ती फार मेहनती आणि कष्टाळू होती. एके दिवशी मुंगीने विचार केला, मी नेहमीच अन्न गोळा करत असते, पण या वटवृक्षाखाली राहण्याची मजा कधीच घेतली नाही. मग तिने थोडा वेळ थांबून वटवृक्षाच्या गार सावलीत बसण्याचा निर्णय घेतला. ती बसून वटवृक्षाचे विशालपणा आणि त्याच्या पानावर बसणाऱ्या पक्ष्यांचा आवाज ऐकत होती. तिला अचानक जाणवले की वटवृक्षाच्या मुळा खूप खोल आहेत आणि तो इतका मोठा असल्याने अनेक प्राणी आणि पक्ष्यांना आधार देतो. मुंगीने विचार केला, हा वटवृक्ष आपल्याला किती गोष्टी देतो, सावली, घर आणि अनेकांना आधार, पण तो कधीच तक्रार करत नाही. तिला त्या वटवृक्षाकडून एक महत्त्वाचा धडा मिळाला. स्वतःला दुसऱ्यांसाठी उपयोगी बनवणे आणि निस्वार्थ भावनेने मदत करणे हेच खरे जीवनाचे उद्दिष्ट आहे. त्या दिवसापासून मुंगीने अन्न गोळा करण्याबरोबरच इतरांना मदत करण्याचा निश्चय केला.